Shri Swami Samarth. जी महिला तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून लक्ष देऊन ऐकून घ्यावे, अन्यथा नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे आणि महत्त्वाचा असणार आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या सामाजिकदृष्ट्या विचार करता हा विषय खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजचा विषय आहे की जी स्त्री रात्री आपल्या पतीसोबत शयनकक्षात अर्थात बेडरूममध्ये झोपत नाही किंवा पतीला सोबत झोपून देत नाही त्यांना नंतर पश्चाताप करावा का लागतो? तर असे का होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो? सर्वसाधारणपणे असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे, पण खरंच पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का? ते खूप गरजेचं आहे का? आणि जर वेगवेगळे झोपले तर काय होईल? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे. आम्ही तुम्हाला एका कथेद्वारे समजावून सांगणार आहोत. तसेच मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील पाहणार आहोत. अशा या चुका आहेत ज्या मनुष्य तो जाणून बुजून करतो आणि त्याचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात. म्हणून मित्रांनो, आजचा व्हिडिओ दोन विषयांवर आधारित आहे. फक्त एक विनंती आहे की व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. जी कथा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहोत तर ती नीट लक्षपूर्वक ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्रद्धेने Shri Swami Samarth लिहायला नक्की विसरू नका. भगवान श्रीकृष्ण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण नक्कीच करतील. प्रिय दर्शक हो, ही एक वेगळीच क गोष्ट आहे. देवऋषी नारद भगवान नारायणा यांचे जप करत पृथ्वीलोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिलं की एक मनुष्य रात्रीच्या वेळी जंगलाकडे खूप वेगाने जात आहे. देवऋषी नारद त्या मनुष्याला पाहून खूप आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपापल्या घरात गाढ झोपलेले आहेत तेव्हा हा माणूस रात्री जंगलाकडे का जात आहे? असा विचार करत देवऋषी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागले. तो माणूस वेगाने पुढे जात होता आणि देवऋषी नारद आकाशमार्गाने त्याचा पाठलाग करत होते. मित्रांनो, काही वेळाने तो माणूस एका झोपडीजवळ पोहोचतो आणि जिथे एक अतिशय सुंदर देखणी स्त्री त्या झोपडीच्या बाहेर उभी असते. ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती. तिने त्या तरुणाला म्हणजेच त्या माणसाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणू लागली, या, मी खूप वेळापासून तुमची वाट पाहत होते, तुम्ही खूप वेळ केलात. तो तरुण माणूस उत्तर देतो, प्रिय, आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडासा उशीर झाला. तेव्हा ती सुंदर स्त्री म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही आलात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीर झाला, पण तरीही मी तुमच्यापेक्षा थोडी जास्त आधीच आले. प्रिय दर्शकांनो, देवऋषी नारद त्या दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊन आयुष्याचा खरा आनंद घेऊया. इतके बोलून ते दोघे झोपडीत गेले.
देवऋषी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले, पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष हे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकलेले आहेत, तरीही ते आपल्या जीवनसाथीला धोका का देत आहेत? त्यांना थोडीही लाज वाटत नाही का? त्या कृत्याची जरा देखील भीती वाटत नाही का की आपल्या पती किंवा पत्नीसोबत विश्वासघात करणे किती मोठे पाप आहे? हा सर्व प्रकार पाहून देवऋषी नारद त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी देवऋषी नारद नारायण नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने जाऊ लागले. काही वेळानंतर कैलास पर्वतावर पोहोचताच तिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होते. देवऋषी नारद यांना पाहून भगवान शिव म्हणाले, या देवऋषी नारद, कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. त्यानंतर देवऋषी नारद भगवान शिवांना भोलेनाथांना म्हणाले, प्रभू प्रणाम. तेव्हा भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, आज अचानक कैलास पर्वतावर कसे येणं केलं? तुमची कोणाची काही कारणे आहेत? तेव्हा देवऋषी नारद म्हणाले, प्रभू, आज मी पृथ्वीलोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा तिथे एक विचित्र घटना पाहिली. ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन माझी शंका दूर करा. ही तुमची माझ्यावर कृपा असेल. भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, तुम्ही निसंकोच होऊन तुमचा प्रश्न विचारा. मी नक्कीच तुमच्या शंकेचं निरसन करेल, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. भगवान शिवाच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाही, त्यांना रात्री क्रिया करून देत नाही आणि प्रभू, मनुष्य आपल्या जीवनात अशा कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे मनुष्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो? ज्या लोकांनी या तीन चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदाने भरून राहते. मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणते तीन कार्य कधीही करू नये? भगवान शिव देवऋषी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले, देवऋषी नारद, आज तुम्ही समस्त मनुष्य जातीच्या कल्याणाचा प्रश्न विचारला आहे. तुम्ही फारच उत्तम प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घेतला पाहिजे, कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, देवऋषी नारद, आता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथाद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान शिवाच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले, प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. कृपया तुम्ही ही कथा लवकर सुरू करा. मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच ऐकेन आणि प्रभू, या कथेचा प्रसार मी सर्व लोकांमध्ये करेल. यानंतर भगवान शिव कथा सांगण्यास सुरुवात करतात.
आणि म्हणतात, देवऋषी नारद, ही फार पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा होता. त्याचं नाव गजानन होते. तो शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता. त्याला त्याच्या शेतातून चांगले धान्य मिळत असे. तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे आणि काही धान्य घरी साठवत असे. त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत असे. शेतकरी आपल्या मुलावर गजाननवर खूप प्रेम करत असे आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते. पण अधिक स्वातंत्र्यामुळे गजानन बिघडला होता, वाया गेला होता. म्हणतात ना, म्हणू मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर चुकीच्या मार्गावर जातात. हेच गजानन सोबत झाले. गजानन चुकीच्या मार्गाला गेला आणि जुगार खेळू लागला. लहान वयातच त्यांनी आपली कामवासना शमवण्यासाठी वेश्येकडे जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो, वेश्याकडे जातो, दारूही पितो, तो व्यसनी झाला आहे. शेतकऱ्याला हे समजले त्याला खूप दुःख झाले. त्याने विचार केला की हे सर्व गजाननला दिलेले खूप स्वातंत्र्यामुळे आहे. त्यांनी ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यावे. शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा त्याची पत्नी त्याला समजावेल, कदाचित तिचे ऐकून गजानन योग्य मार्गावर येईल असा विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे लग्न लावून दिले. विवाह झाल्यानंतर गजानन घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर, मनमोहक आणि रूपवती होती. काही काळानंतर गजाननच्या आई वडिलांचे वय झाले. ते फार वृद्ध झाले आणि एक दिवस असा आला की त्यांनी हे जग, हा संसार सोडला. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, खरी कथा तर आता इथून पुढे सुरू होते. गजाननची पत्नी अत्यंत सुंदर होती. त्यामुळे गजाननची कामवासना शांत होऊ लागली होती. पण जुगार खेळण्याची सवय काही केल्या गेलेली नव्हती. गजानन जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्यांच्याकडे काहीच उरले नव्हते. ना त्यांच्याकडे पैसा होता, ना त्यांच्याकडे कोणते कौशल्य होते. देवऋषी नारद, एके दिवशी त्याच्या पत्नीने सांगितले, आता आपल्याकडे काहीही कौशल्य नाहीये, काहीही शिल्लक नाहीये. तुम्ही राजाकडे जा, तिथे काहीतरी काम शोधा जेणेकरून आपले जीवन चालवता येईल. तेव्हा भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, समजण्यासारखी गोष्ट आहे की जर एखादा व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू शकतो. जर तुमच्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कोणत्या तरी कामावर ठेवेल, जेणेकरून राजाचेही ते काम होईल आणि जर काहीच नसेल तर तुम्हाला निरुपयोगी समजून तिथून काढून टाकेल. देवऋषी नारद, मनुष्याची कौशल्य हेच त्याची खरी ओळख असते आणि गजाननकडे तर काहीही नव्हते, ना पैसा न कोणते कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोहोचला होता की जेथे माणसाच्या हाती फक्त पश्चाताप उरतो. त्याला दोन मुलगे झाली होते. त्यांचे लग्न लावायचे होते आणि पैशांची खूप गरज होती. पण गजाननकडे काहीच उरले नव्हते. त्याला त्याचे घर चालवणेही कठीण होऊन बसले होते. गजानन दाण्यादाण्यासाठी मोहताज झाला होता. त्याने आपली शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती. एके दिवशी गजानन कामवासनेसाठी आपल्या पत्नीकडे गेला.
तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, या जगात माणसाचे सर्व सुख फक्त कामवासनेतच नसते, तर गरजवंतांची मदत करण्यातही असते. जे लोक कामवासनेमुळे वेडे होतात ते बरबाद होतात. स्वामी, आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे. या गोष्टी खूप काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका. मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो. काही लोक अनावधानपणे तर काही लोक मुद्दाम करतात. पण जे लोक या तीन चुका करतात ते आयुष्यात पूर्णपणे बरबाद होतात. पहिली चूक म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे. जर तुम्ही ही चूक केली किंवा तुमच्या मुलांनी ही चूक केली तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जीवन आणि करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते. पश्चाताप करावा लागू शकतो. दुसरी चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय. जर तुम्ही तुमची तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे वापर केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे. तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्यापासून रोखते आणि बरबादीकडे नेते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना, रोगांना सामोरे जाऊ लागू शकते. त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात चुकीच्या मार्गाने केली आणि त्यामुळेच आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागते आहे. आता मी तुमच्यासोबत रात्रीक्रिया करू इच्छित नाही. मला तुमच्यासोबत झोपायचेही नाही आणि तुमच्यासोबत झोपण्याची इच्छासुद्धा नाही. आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले की भगवंताच्या सेवेत विलीन होऊ इच्छिते. भगवंत नक्कीच आपली मदत करेल. आता हा वेळ आहे. आत्म्याला परि परमात्म्याशी जोडावे लागेल. बाल्यावस्थेतून तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते. ब्रह्मचर्यानंतर ते वैवाहिक जीवनात प्रवेश करतात आणि वैवाहिक जीवनात ते दाम्पत्य पुत्रांची कामना करतात. पुत्र झाल्यावर सून मिळवण्याची इच्छा करतात. मग ते वृद्ध होतात आणि ब्रह्मचर्य जीवनात ते परत जातात जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते. त्यामुळे आता ब्रह्मचर्य जीवनात जाण्याचे योग्य आहे. ज्या प्रकारे आपण आपले तारुण्य वाया घालवले आहे त्याच प्रकारे वृद्धकाळ वाया घालवू नये. पूजा, ध्यान, भजन आणि सत्संग केले पाहिजे. मी स्वतःला वाया जाऊ देऊ इच्छित नाही. आता तरी तुम्हाला कळले असेल की तुमच्यासोबत कामवासनेत का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुमच्यासोबत रात्रीक्रिया करू इच्छित नाही. आता आपले एकच उद्दिष्ट आहे की आपल्या मुलांचे लग्न करून देणे. तुम्ही कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित करा. भगवंत नक्कीच आपले ऐकतील. मित्रांनो, पुढे भगवान शिव सांगतात, देवऋषी नारद, त्या गजाननच्या पत्नीने बरोबर म्हटले होते, जे लोक माझ्याशी सत्य मनाने जोडले जातात त्यांना कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही.
मग एके दिवशी काय होते, एक वृद्ध स्त्री गजाननच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री गजाननच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती तिला देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते. ती म्हणते, मला संतती नाही, तूच मला आणि माझे धन सांभाळ, मला दोन वेळच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी ते पुरेसे आहे. मग ती श्री गजाननच्या घरी राहू लागली. गजाननने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावल्याने पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला. भगवान शिवापुढे सांगतात की हे नारद ऋषी, त्या वृद्ध महिलेच्या संपत्तीमुळे गजाननच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली, त्याच्या घरी पैसे आले. पण गजानन जो होता तो चुकीच्या मार्गाने चालू लागला. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला. त्यामुळे गजानन दुसऱ्या मार्गावर जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता. गजानन एका स्त्रीच्या प्रेमजाळात अडकला, कारण त्याची पत्नी न त्याच्यासोबत झोपत होती ना त्याला सोडत होती आणि न त्याच्या कामवासना क्षमवण्यासाठी रात्रीक्रिया करत होती. त्यामुळे आपली कामवासना क्षमवण्यासाठी गजानन दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमजाळात अडकला. रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात असे आणि त्या स्त्रीसोबत आपली कामवासना शांत करत असे आणि रात्रीक्रिया झाल्यानंतर दोघेही आपापल्या घरी जात असे. भगवान शिव म्हणतात, हे देवऋषी नारद, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा गजाननच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि रात्रीक्रिया बंद करते तर तिचा पती चुकीच्या मार्गावर निघून जातोच. त्यासोबतच पती व्यसनाच्या अधीन होऊन पत्नीकडे लक्ष देत नसेल तर पत्नीने देखील चुकीच्या मार्गाने जाऊ शकते. जसे गजाननसोबत स्त्री रात्रीक्रिया करत होती आणि त्यामुळे पत्नीचे कर्तव्य आहे की आपल्या पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे. एकदमच सगळे सोडून देणे योग्य नाही. पत्नी जरी चुकीच्या मार्गावर गेली तरी ती आपल्या पतीला व्यसनापासून दूर करू शकत नाही. याचा अर्थ असा असतो की कारण एक स्त्री घराचं सर्व काही असते. स्त्री ही आदिशक्ती असते, त्यामुळे पतीलाही चुकीच्या मार्गावर जाऊ न देणे हे स्त्रीच्याच हातात असते. आता स्त्री मी स्त्रियांसाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो ज्या स्त्रियांनी कधीही करू नये. पहिली गोष्ट, स्त्रियांनी आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे आणि त्यांच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये. जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देते तर पती दुसऱ्या स्त्रीच्या शोधात घेतो. दुसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्रीक्रिया करणे बंद करू नये. जी स्त्री आपल्या पतीसोबत रात्रीक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडून देते तिचा पती व्याभिचारी बनतो, परक्या स्त्रीकडे आकर्षित होतो. तिसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्या. जी स्त्री असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि ती उत्तम स्त्री मानली जाते. पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधांचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्याभिचारी होण्यास जबाबदार मानली जाते. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्रीक्रिया केली पाहिजे आणि त्यांच्या कामवासनेला शांत केले पाहिजे, जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही.
पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतले पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूपच लुप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणणे. त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे. तिथे भगवंताची चर्चा चालू असते तेथे त्याला घेऊन जावे, जेणेकरून त्याला दूषित बुद्धीत सुधारणा होऊ शकेल, भगवंताचे भजन करू शकेल आणि तपस्येत लीन होऊ शकेल. तेव्हाच पत्नीचे जीवन यशस्वी होते. असे होऊ नये की स्त्री जर भगवंताच्या भजनात लुप्त झाली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर पत्नी पतीच्या शारीरिक संबंधांपासून पूर्णपणे दूर गेली आणि पती प चुकीच्या मार्गावर गेला तर हेही योग्य नाही. पती पत्नी हे जीवनरूपी गा गाडीचे दोन चाके असतात. जर एक चाक रस्त्यावरून भटकले तर गाडीला धक्का लागतो आणि तो योग्य प्रकारे चालत नाही. म्हणून स्त्रीने लक्षात ठेवले पाहिजे की तीन प्रकारे आपल्या पतीच्या इच्छा पूर्ण करता त्याला योग्य मार्गावर आणून उभं करावं. आणि ज्या स्त्री असं करतात त्या समाजात सर्वश्रेष्ठ मानल्या जातात. त्या आपल्या पतीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतात, विचार करणेही टाळतात आणि त्याचबरोबर आपल्या पतीचे कल्याण करतात. भगवान म्हणतात की हे देवऋषी नारद, आता तुम्हाला कळाला असेल की तो पुरुष ज्याला ती पहिलाच जो झोपडीत एका स्त्रीसोबत रात्रीक्रियेत लुप्त होता तो गजाननच होता. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते. न ती तिच्यासोबत झोपत होती ना ती रात्रीक्रिया करत होती. आपली कामवासना शांत करण्यासाठी गजानन परक्या स्त्रीसोबत लुप्त झाला होता, जे तू स्वतः पाहिलेस. मित्रांनो, देवऋषी नारद आपल्या प्रश्नांची उत्तरे जाणून खूप प्रसन्न झाले आणि नारायण नारायण जप करत तिथून प्रस्थान कर करून गेले. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही कथा खूप आवडली असेल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला असाच प्रोत्साहित करा. तसेच आपले अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून आभार. श्री स्वामी.